नमस्कार मित्रांनो, आज 21 जुलै. आज महाराष्ट्रात काही जिल्ह्यांना सकाळपासूनच जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरात जी काही हवेची चक्राकार स्थिती होती तिचे कमी दाबात रूपांतर होऊन हा कमी दाब विदर्भाच्या पूर्व परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे. आज संध्याकाळपर्यंत हा कमी दाब आणखीन पश्चिमेकडे सरकणार आहे. त्यामुळे राज्यात इतर जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा देखील अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस बघायला मिळेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या पूर्व परिसर म्हणजेच विदर्भाचा पूर्व भाग जोरदार ते अति जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता चंद्रपूर, गडचिरोली तसेच इकडे अमरावती विभागातील वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना देखील जोरदार ते काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यातील एकदम कडेचे पूर्व भागातील जिल्हे आहे नांदेड, हिंगोली, परभणीच्या काही परिसरामध्ये दुपारपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुपारपर्यंत अमरावती विभागामध्ये देखील पाऊस वाढेल. अमरावती, यवतमाळ, वाशिम तसेच अकोला, बुलढाणा या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. हा जो कमी दाब आहे, हे जे कमी दाबा क्षेत्र आहे हे संध्याकाळपर्यंत आणखीन पश्चिमेकडे सरकणार आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, कोकणामध्ये पावसाचा जोर आज कायम राहणार आहे. आज काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण या भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वत्र सर्वदूर असे कोकणामध्ये जोरदार पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. मुंबईमध्ये देखील आज पाऊस वाढेल. उत्तर कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई या भागांमध्ये देखील आज पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, इतरत्र आपल्याला बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. त्यामध्ये नाशिकपासून तिकडे सोलापूर, कोल्हापूरपर्यंत, पुणे, सातारा, सांगली या सर्व जिल्ह्यांमध्ये बहुतांश भागामध्ये आपल्याला वारे बघायला मिळतील. वाऱ्याचा वेग तशी 15 ते 30 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये पावसाचे वातावरण आहे, हलक्या पावसाचे वातावरण, त्यामुळे कमी ठिकाणी वाऱ्यामुळे पाऊस बघायला मिळेल. वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतात.
दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हे जो कमी दाब आहे हा आणखीन पश्चिमेकडे सरकणार आहे. त्यामुळे मराठवाड्यात बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड मेन जिल्हा आहे, हिंगोली आणि नांदेड या दोन जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. काही काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. या व्यतिरिक्त अहमदपूर, पारली, इकडं माजलगाव, सैलू वगैरे या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज संध्याकाळपर्यंत आहे. मराठवाड्यातील जालना आणि आसपासच्या भागामध्ये संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीन बघू शकता देऊळगाव राजा एकदम उत्तरी परिसर मराठवाड्याचा, तसेच उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आहे जळगाव वगैरे या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती भागातील अकोला, बुलढाणा, तसेच मराठवाड्यातील जालन्याचा उत्तरी परिसर, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरी भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज संध्याकाळपर्यंत, काही ठिकाणी रात्रीपर्यंत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, वाशिम, यवतमाळ आहे, नांदेड आहे, तसेच मराठवाड्यात हिंगोली आणि परभणी या दोन जिल्ह्यामध्ये, तसेच इकडं जळगावमध्ये रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत पाऊस वाढेल. अमरावती भागातील अकोला, बुलढाणा या भागांमध्ये देखील रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतरच बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होऊन पावसाचा जोर आहे या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम, घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस, इतरत्र वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतात. शेवटी अंदाज आहे मित्रांनो, दुपारपर्यंत काही बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपण देणारच आहोत. रात्री मध्यरात्रीची अपडेट देखील आज आपण देणार आहोत, ती पण अवश्य बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.